सुमनांनी स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेत काल आपण एक सुंदर असं व्याख्यान ऐकलं. त्याच व्याख्यानमालेतील दुसरं पुष्प आज गुंफलं जाणार आहे. तर हे पुष्प गुंफण्यासाठी जे वक्ते आपल्याकडे आलेले आहेत, सर्वप्रथम आपण त्यांचं स्वागत व सत्कार करूया. मी आपले मुख्याध्यापक माननीय सूर्यवंशी सर यांना विनंती करते की त्यांनी वक्त्यांचे स्वागत करावे. धन्यवाद सर. माननीय प्रमुख पाहुण्यांसोबत आलेल्या त्यांच्या सहकारी माजी प्राचार्या श्रीमती आरती परांजपे मॅडम यांचं देखील मी शब्दसुमनांनी स्वागत करते. आणि आजच्या आपल्या वक्त्यांचा थोडक्यात परिचय मी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला करून देते. तर आजच्या आपल्या वक्त्यांचं नाव आहे श्री सुधांशु सुरेश नाईक. त्यांचं शिक्षण इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग असं झालेलं आहे. प्रोजेक्ट मॅनेजमेंट या क्षेत्रात गेली 30 वर्ष नोकरीनिमित्त आखाती देश आणि आफ्रिकेत महत्त्वाच्या विविध इलेक्ट्रिकल प्रोजेक्टची कामे पूर्णत्वास नेण्यात योगदान आहे त्यांचे. सध्या बेक्टेल इंटरनॅशनल या मोठ्या कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजमेंट क्षेत्रात ते कार्यरत आहे. नोकरी व्यवसायासोबतच इतिहास अभ्यास आणि व्याख्याने, ट्रेकिंग, फोटोग्राफी, सांगीतिक कार्यक्रमांची निर्मिती, विविध कार्यक्रमांचे सूत्रसंचालन, तसेच कर्वे शिक्षण संस्था पुणे यांच्याकडे 2022-23 मध्ये मानसशास्त्राचा अभ्यास करून सामाजिक जबाबदारी म्हणून समुपदेशक म्हणून कार्यरत आहे. त्यांनी 1996 पासून दैनिक सागर चिपळूण, दैनिक तरुण भारत बेळगाव, लोकसत्ता, दैनिक सकाळ आदी वृत्तपत्रातून नियमित लेखन केलेले आहे. सुधा म्हणे मना सज्जना ही रोजची लेखमाला दैनिक नवशक्तीमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. याचबरोबर लोकप्रभा, निर्मळ रानवारा, नवस्नेह, ज्ञानप्रबोधिनी पुणे या संस्थेचे छात्र प्रबोधन आदी विविध मासिके, साप्ताहिके यामध्ये शेकडो लेख अथवा लेखमाला लिहिले आहेत. त्रिवेणी साहित्य संमेलन, कोकण मराठी साहित्य संमेलन यामध्ये विविध साहित्यिक कार्यक्रमांचे सादरीकरण त्यांनी केलेले आहे. मनात रुजलेली गाणी या कार्यक्रमाची निर्मिती आणि सादरीकरण सुद्धा त्यांनी केलेले आहे. माझी माणसं हे व्यक्तिचित्रणात्मक आणि प्राजक्ताची फुलं हा कथासंग्रह, मनातलं मनापासून हा ललित लेखांचा संग्रह अशी 3 पुस्तकं त्यांची प्रकाशित झालेली आहेत.
मानसशास्त्रावरील आणि भारतातील प्राचीन इतिहास आणि वारसा यावरील दोन स्वतंत्र पुस्तकांचे लेखन सध्या त्यांचं सुरू आहे. संपूर्ण शिवचरित्र कथन, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचं वेगळेपण सांगणारी व्याख्याने, भगवान श्रीकृष्ण, आर्य चाणक्य, तेजस्वी पहिले बाजीराव पेशवे, समर्थ रामदास, स्वातंत्र्यवीर सावरकर आदी राष्ट्रभक्तांच्यावर 2001 पासून देश आणि विदेशात सातत्याने ते व्याख्यानं देत असतात. त्याचबरोबर पंडित कुमार गंधर्व, पंडित वसंतराव देशपांडे, पु ल देशपांडे यांच्यावरील दृकश्राव्य कार्यक्रमांची निर्मिती आणि विविध ठिकाणी सादरीकरण सुद्धा ते करत असतात. याचप्रमाणे विविध सामाजिक कार्यात देखील ते अग्रेसर आहेत. Vanchit Vikas Pune, Durgveer Pratishthan Mumbai, helpers of the handicap Kolhapur, Aadhaar Sobti Chiplun आदी संस्थांच्या सामाजिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. आजच्या आपल्या शाळेतील व्याख्यानाचा त्यांचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज व वेळेचे व्यवस्थापन. अशा या बहुआयामी व्यक्तित्व असलेल्या श्री सुधांशु नाईक सरांना मी विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावं.
नमस्कार मित्रांनो, म्हणा नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. अजून जोरात, अजून जोरात, अजून जोरात. हा शाबास. आत्ता मुलं असल्यासारखं वाटतंय. शिवाजी महाराजांच्या गोष्टी आपल्या सगळ्यांना आवडतात की नाही? मग आता वेळेचं व्यवस्थापन आणि शिवाजी महाराज ही काय भानगड आहे असं वाटलं असेल ना तुम्हाला? आता वेळेचं व्यवस्थापन म्हणजे काय हे सांगाल का मला आधी? कोण सांगेल? कोण सांगणार? पटकन सांगायचं. सांगू, वेळेचं व्यवस्थापन म्हणजे काय? सांग तूच, तूच सांग.
कोणतं काम कोणत्या वेळी केलं पाहिजे?
बरोबर. आणि हे ठरवण्याचं काम झालं, पण ते पाळायचं कोणी? आपण स्वतः पाळायला पाहिजे ना. आपण सकाळी ठरवतो ना, रोज सकाळी 6 वाजता उठायचं, 5 वाजता उठायचं. किती जण उठतात सकाळी ठरवल्याप्रमाणे? सगळे उठतात. मग तुमच्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार काय. आणि तुमच्या आईला विचारणार आहे आम्ही, वेळेत उठतात ते 10 वेळा ओरडायला लागतं, ओरडायला नाही लागत. तर मित्रमैत्रिणींनो, वेळेचं व्यवस्थापन ही आपल्या आयुष्यातली एक खूप महत्वाची गोष्ट आहे. काय असतं, आपल्याला एकाच वेळेला खूप गोष्टी कराव्याशा वाटतात. आपल्याला खेळायचं असतं, आपल्याला काहीतरी नवीन पाहायचं असतं, वाचायचं असतं, गोष्टीची पुस्तकं वाचायची असतात, त्यात सरांनी मॅडमनी अभ्यास दिलेला असतो तो करायचा असतो. आणि मग लक्षात येतं की आपल्याला सगळंच एका वेळेला काही शक्य नाही आहे.
मग कसं करायचं? तर आपण काय करतो त्याच्यासाठी? काय करतो घरी आपण? वेळापत्रक बनवतो किंवा टाइम टेबल बनवतोय की नाही, की सकाळी या वेळेत हे करू, त्या वेळेत ते करू. हे आपण आता अभ्यासाच्या बाबतीत करतो. जेव्हा तुम्ही पुढे जाऊन मोठे होता, आपल्या नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी जाता, किंवा उद्या जसे आज आपले पंतप्रधान आहेत, राष्ट्रपती आहेत, तसेच एकेकाळी शिवाजी महाराज होते. ते जेव्हा राज्य चालवतात तेव्हा त्यांना सुद्धा अशा प्रत्येक गोष्टी ठरवून घ्यायला लागतात की कधी काय करायला लागतं. आणि आपल्यासाठी काय आहे की आपल्याला एक तर शिकायचं आहे किंवा नंतर नोकरी करायची आहे, त्याचे पैसे कमवायचे. शिवाजी महाराजांच्या वेळेला त्यांना लढाया पण करायला लागायच्या. त्यांना फक्त नुसतं काही कमवायचं नव्हतं, त्यांना लढाया करायला लागायच्या, कारण जे स्वराज्याची निर्मिती होत होती त्याचं संरक्षण पण तेवढंच गरजेचं होतं. आणि मग ते संरक्षण करायचं तर त्यासाठी वेळ द्यायला पाहिजे. तो कसा द्यायचा? शत्रू कसा कुठून येणार आहे हे काही सांगून येतो का शत्रू कुठला? नाही, तो अचानक येतो ना, कुठून तरी हल्ला करतो. मग त्यासाठीचं नियोजन करायला लागतं. तर वेळेचं व्यवस्थापन हा मुख्य व्यवस्थापनातला एक घटक झाला. मुख्य कुठले कुठले घटक असतात? तर नवीन नवीन अभ्यास करायला लागतात आपल्याला, नवीन गोष्टी शिकून घ्यायला लागतात, नवीन नवीन आपल्याकडे जशी आता साधनं असतात, म्हणजे अभ्यासाला तुम्हाला वह्या, पुस्तकं, कॉम्प्युटर्स हे सगळं तुम्हाला साधनं आहेत अभ्यासाची. तशी राज्य करणाऱ्यासाठी त्यांची साधनं असतात की त्यांना शस्त्रास्त्र पाहिजेत, घोडे पाहिजेत, दळणवळणाची साधनं पाहिजेत, संपर्क करण्यासाठी. त्यावेळेला काय आपल्याकडे मोबाईल नव्हते, टेलिफोन नव्हते, मग सगळीकडे माणसं एकमेकांना संदेश वहन करायची, मग त्यांचं नियोजन करायला लागायचं. धनधान्य पाहिजे. आता सैन्यात किती माणसं असतात? हजारो सैनिक असतात की नाही? मग त्या सगळ्यांची जेवणा खाण्याची व्यवस्था करायला पाहिजे. ह्या सगळ्याचं नियोजन करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्याला फक्त शिवाजी महाराज की जय आणि शिवाजी महाराज तलवार घेऊन निघाले एवढं माहिती असतं, ते युद्धावर चालले. पण युद्धावर जाण्यापूर्वी किती काय काय गोष्टी मागे करायला लागतात हे आपल्याला माहित नसतं. ते कधी माहिती होईल? जेव्हा आपण त्यांचा इतिहास नीट वाचू, त्यांची वेगवेगळी पुस्तकं त्यांच्याविषयी जी ती वाचू, तेव्हा आपल्याला एक एक गोष्ट कळायला लागते. आता एक मी तुम्हाला छोटी गोष्ट सांगणार आहे, त्या गोष्टीतनंच तुम्हाला ह्या सगळ्या व्यवस्थापनाच्या गोष्टी त्यांनी कशा केल्या हे तुम्हाला लक्षात येईल. शिवाजी महाराजांच्या भरपूर गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. अफजल खानाचं पोट फाडलं माहिती आहे, शाहिस्ते खानाची बोटं छाटली माहिती आहे, आग्र्यातनं पेटाऱ्यात बसून पळाले शिवाजी महाराज हे माहिती आहे. अशाच कितीतरी गोष्टी अजून अशा आहेत की ज्या सगळ्यांना पटकन माहीत नसतात. एक गोष्ट अशी आहे की एक शत्रूचा एक सरदार होता, त्याचं नाव होतं बहादूर खान कोकलताश. काय नाव होतं?
आणि हा औरंगजेब बादशाह जो होता ना, औरंगजेब बादशाह कुठे बसायचा? हा, सिंहासनावरच बसायचा. आता बादशाह होता म्हटल्यावर सिंहासनावर बसणार, पण कुठे असायचा? आग्र्याला. मोगल बादशाह होता ना, तो मोठा बादशाह होता, तर त्याचा हा जवळचा नातेवाईक होता. आणि शिवाजी महाराजांना पकडायला मिर्झा राजे जयसिंग, शाहिस्ते खान अशी सगळी माणसं येऊन गेली. ते काही यशस्वी होऊ शकले नाहीत. शिवाजी महाराजांना कोण पकडू शकत नव्हते, हरवू शकत नव्हते. मग शेवटी हा एक दिवशी म्हणाला की मला सांगा, मी शिवाजी महाराजांना पकडतो. आणि मग औरंगजेबाने या बहादूर खानाला दक्षिणेची सुभेदारी दिली. आणि हा बहादूर खान येऊन भीमा नदीच्या काठी, भीमा नदी माहिती आहे ना, इतिहासात वाचली ना, भूगोलात वाचली की नाही? भीमा नदीच्या काठी एक पेडगाव नावाचं गाव आहे. त्या पेडगावला येऊन त्याने त्याची छावणी टाकली आणि तिथे एक छोटासा गड बांधला. त्याला स्वतःच नाव दिलं बहादूरगड म्हणून. शिवाजी महाराजांनी एवढे गड किल्ले बांधले, किती किल्ल्यांना त्यांनी स्वतःचं नाव दिलंय का? एका पण किल्ल्याला नाव दिलं नाही त्यांनी. पण हा बहादूर खान स्वतःवर त्याचा खूप गर्व होता त्याला की मी खूप शूर आहे. तसा तो शूर होता, पण तो काय असा काय अगदी मिळमिळीत असा कुठला तरी सरदार नव्हता. तो आधी काही मोठ्या मोठ्या लढाया जिंकून आला होता. आणि त्याने औरंगजेबाला सांगितलं की मी आता शिवाजीला पकडून आणतो किंवा ठार मारतो. पण शिवाजी महाराजांना हे सगळं कळलं. मग शिवाजी महाराजांनी त्याला आधी एक खलिता पाठवला होता की आम्हाला आमच्या सीमेवर शांतता हवी आहे, आपल्याला युद्ध नको आहे, तर काही दिवस आपण शांतता राखूया. मग नंतर हळूहळू त्यांनी आसपासचे प्रदेश जसे जिंकायला सुरुवात केली तसं बहादूर खानाने त्याचं सैन्य इकडे तिकडे पाठवायला सुरुवात केली. आणि मग शिवाजी महाराजांच्या आणि त्याच्या सैन्याच्या चकमकी व्हायला लागल्या. आणि महाराज जेव्हा स्वारीवर होते तेव्हा एक दिवशी त्यांना कळलं की बहादूर खानाने औरंगजेबाकडनं मोठी मदत मागितली आहे. त्याने कित्येक शेकडो चांगल्या उत्तम दर्जाचे असे अरबी घोडे मागितले, त्याने भरपूर तोफा, दारुगोळा आणि खजिना मागितलाय. आणि हे सगळं त्यांनी मागितल्याची गोष्ट महाराजांना कळली. कशी कळली महाराजांना? महाराजांच्याकडे कोण होते? गुप्तहेर होते. ह्या गुप्तहेरांच्या उत्तम नियोजनातनं महाराजांना सगळ्या बातम्या रोजच्या रोज कळायच्या की शत्रूच्या छावणीत काय सुरू आहे, कुठला सरदार कुठे चाललाय, काय करतोय, त्याच्याकडे किती सैन्य आहे, त्याच्यावर कुठे हल्ला करायचा, या सगळ्याचं मग ते नियोजन करायचे. तर त्यांना कळलं की औरंगजेब बादशाकडे त्याने काही मदत मागितली आणि ती सगळी मदत, उत्तम उत्तम घोडे, हे सगळं आता त्या बहादूर गडावरती त्या पेडगावला येऊन पोहोचलं. आणि मग महाराजांनी एक मोहीम ठरवली. महाराजांनी त्यांच्यासोबत 10,000 सैनिक घेतले. किती घेतले?
हा, आणि ते आपल्या स्वराज्यातनं त्या बहादूर खानाच्या पेडगावच्या जवळ एका ठिकाणी, सुरक्षित ठिकाणी, अशा अडचणीच्या डोंगर खिंडीच्या ठिकाणी थांबले जाऊन. आणि त्यांनी काय केलं, त्यांनी आपापसात चर्चा केली. नियोजन, वेळेचं नियोजन म्हणतात ना, तर त्यांनी काय केलं, आपल्या सैन्याच्या दोन तुकड्या केल्या. एक तुकडी छोटी केली, म्हणजे 10, आता ती किती नेमकी तुकडी होती हे काय आपल्याला इतिहासात माहित नाही. समजा 10,000तले 4,000ची एक तुकडी छोटी वेगळी केली आणि उरलेले वेगळे ठेवले. तर ही 3-4 हजाराची जी तुकडी होती त्यांना त्यांनी काम दिलं की त्यांनी जाऊन पेडगाववर थेट हल्ला करायचा. आणि त्याप्रमाणे हे 3-4 हजार जणांचं जे सैन्य होतं ते मोठ्या वेगाने पेडगावच्या छावणीवर हल्ला करायला निघालं. तिकडे बहादूर खानाला मात्र कशाचाच पत्ता नव्हता. तो त्याच्या गर्वात इतका मग्न होता की त्याला वाटत होतं माझ्यावर काही शिवाजी किंवा त्याचा कोणीच सरदार हल्ला करू शकत नाही. मग आता शिवाजी महाराज ह्या गोष्टीचा त्यांनी फायदा घेतला की शिवाजी महाराजांनी त्याला पूर्ण बेसावध ठेवलं. आपल्या कुठल्याही हालचालीची त्याला खबर लागू देणार नाही हे त्यांनी नक्की ठरवलं होतं. आणि जेव्हा हे सगळं सैन्य त्या पेडगावच्या जवळ आलं तेव्हा तिकडे सगळी शांतता होती. ती माणसं आपापसात आपलं खाणं पिणं आरामात करून निवांत दुपारचे झोपलेले होते. आणि अचानक मराठ्यांच्या सैन्याने त्यांच्यावर हल्ला केला. त्या बहादूरगडावरती जे काही त्याचं त्या पेडगावमध्ये, तो बहादूरगड म्हणजे काय असा जमिनीवरचा भुईकोट किल्ला होता, तो काय असा मोठा डोंगरी किल्ला नव्हता. तर तिथे या मराठा सैन्याने मोठा हल्ला केला आणि ही सगळी माणसं बेसावध होती शत्रूची त्यावेळेला. त्यांना कळेपर्यंत खूप काही नुकसान व्हायला सुरुवात झालं. आणि मग तरी तिथे भरपूर शत्रूचं सैन्य होतं ना, ते लगेच हळूहळू सज्ज झाले, सगळे एकत्र आले, घोड्यावर बसले, त्यांची त्यांची शस्त्र घेतली आणि त्यांनी या मराठ्यांच्या तुकडीचा प्रतिकार करायला सुरुवात केली. आता मोठं युद्ध सुरू झालं तिथे. आणि अचानक काय झालं, त्या मराठ्यांच्या तुकडीने तिथून माघार घ्यायला सुरुवात केली. त्या मराठ्यांच्या तुकडीतनं एकाने मोठ्यांदा गर्जना केली, हर हर हर. आणि त्या सगळ्यांनी एकदम युटर्न केला, आजच्या भाषेत आपण म्हणतो ना युटर्न केला, आणि सगळे पळत सुटले तिथनं. त्या बहादूर खानाला त्याच्या सैनिकांना वाटलं, अरे मराठ्यांचं सैन्य, शिवाजीचं सैन्य घाबरलं आपल्याला, पळून निघाले. नाही म्हणे, ह्यांना अजिबात सोडायचं नाही, आपण यांच्या मागून जायचं, ह्यांना सगळ्यांना पकडायचं आणि ह्यांना ठार मारायचं. आणि मराठ्यांचं सैन्य ते 3-4 हजाराचं पुढे धावतंय, मागून बहादूर खानाचं सगळं सैन्य निघालं. हा बहादूर खान एवढा मूर्ख माणूस होता, त्याने त्याच्या त्या किल्ल्यातलं सगळेच्या सगळे सैनिक सोबत घेतले. का तर म्हणे मराठे शूर आहेत, आपलं सैन्य कमी पडायला नको, आपल्याला सगळ्यांना पकडायला पाहिजे, सगळ्यांना मारायला पाहिजे. त्याने सगळंच्या सगळं सैन्य त्या किल्ल्यातलं सोबत घेतलं. किल्ल्यात फक्त काही राहणारी माणसं होती, बायका मुलं असतील, थोडे व्यापारी होते किल्ल्यात, बाजारपेठ होती, ही अशीच माणसं फक्त तिथे राहिली. बाकी सगळेच्या सगळे या मराठ्यांच्या तुकडीच्या मागे धावत निघाले. आणि हे सगळं नियोजन महाराजांनी आधी करून ठेवलं होतं की किती वेळ जायचं, कोणी किती वेळ हल्ला करायचा, किती वेळ लढत राहायचंय तिथे, आणि ते लढून झाल्यानंतर कधी माघार घ्यायची. त्यावेळेला काय त्यांच्यावर घड्याळ होती का? मग कशी वेळ ठरवायचे? सूर्याच्या ह्याच्याप्रमाणे. तेव्हा प्रहर म्हणायचे, पहिला प्रहर, दुसरा प्रहर, तिसरा प्रहर. मग किती वेळ लढाई करायची, किती वेळात पळायचं, मग पळून कुठे जायचं, हे सगळ्याचं त्यांनी व्यवस्थित नियोजन केलं, आखणी केली. आणि त्या त्या वेळेला प्रत्येक मराठा सैनिक त्या त्या नियोजनानुसार वागला. आणि हे सगळे धावत निघाले, धावत निघाले. त्याच्या मागून बहादूर खानाचं सैन्य धावत निघाले. संध्याकाळ होत आली, ते सगळे धावतायत धावतायत. आपले मराठ्यांचं सैन्य वेगात धावत होतं, ते पुढे होते. एका विशिष्ट ठिकाणी डोंगरात पोचल्यानंतर ते मराठ्यांचं सैन्य बघता बघता काय, आत्ता इथे होते, कुठे गेले मराठा सैनिक? सगळे आसपास शोधतायत शोधतायत, कुठेच मराठा सैनिक दिसायला तयार नाही. सगळे डोंगरातनं पळून पळून गायब झाले. खूप वेळ त्यांनी शोधलं, रात्र होत आली. आणि शेवटी ते हात हलवत म्हणाले मराठे गायब झाले. आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांनी काही अफवा पण पसरवल्या होत्या की मराठ्यांना भूतविद्या येते, ते गायब होऊ शकतात, अशा वेगवेगळ्या अफवा पण पसरवल्या होत्या. त्यामुळे त्यांना कळेना मराठे नेमके गेले कुठे, सगळे तर पळून गेले. हा बहादूर खानाला काही हाताशी मिळाला नाही. ते सगळे सैनिक, तो बहादूर खान, त्याचा अन्य सरदार, सगळे हात हलवत पुन्हा बहादूरगडाकडे यायला लागले, पेडगावला त्या. आणि पेडगावच्या जसजसे ते जवळ यायला लागले तसतशी त्यांना एक आश्चर्य करणारी घटना दिसली. त्या सगळ्या बहादूरगडावरनं त्या पेडगावमधनं धूर येत होता, सगळीकडे आगी लावून टाकल्या होत्या. आणि मग त्याच्या लक्षात आलं की शिवाजी महाराजांनी त्याला कसा फसवला. तो जेव्हा त्याच्या त्या दरवाजातनं आत शिरला, सगळी बाजारपेठ उद्ध्वस्त होती, सगळा खजिना, घोडे, तोफा, बंदुका, दारुगोळा सगळं मराठ्यांनी लुटून नेलं होतं. आणि उरलेल्या सगळ्या बाजारपेठेला आगी लावून दिलं होतं. फक्त त्यांची जी काही बायका, मुलं, व्यापारी, म्हातारे कोतारे हे जे होते ना तेवढेच शिल्लक होते. पण मराठ्यांचं सैन्याचा एक नियम होता की कुठल्याही स्त्रीला हात लावायचा नाही, कुठल्याही लहान मुलाला, म्हाताऱ्या माणसांना त्रास द्यायचा नाही. त्या सगळ्यांना त्यांनी नीट ठेवलं होतं, ते तेवढीच माणसं व्यवस्थित होती.
आणि तिथे शत्रू पण नव्हता, कारण सगळे शत्रू या दुसऱ्या सैन्याच्या मागे धावत निघाले होते. आणि मग बहादूर खानाला कळलं की नेमकं शिवाजी महाराजांनी त्याला कसं फसवलं. गंमत काय झाली होती, जेव्हा ही 3-4 हजार माणसं बाहेर निघाली, ती ठराविक अंतर लांब गेल्यावर महाराजांचं दुसरं सैन्य जे होतं त्या सैन्याने बहादूरगडाच्या त्या छावणीवर हल्ला केला. सगळंच्या सगळं खजिना लुटला स्वराज्यासाठी, सगळे घोडे आपल्या सैन्यात आणले आणि सगळं उद्ध्वस्त करून हे परत आले. हुशार आहेत की नाही सगळे? कळलं असतं का असं कोणाला करायला? आणि म्हणून तेव्हापासनं तुम्ही म्हण ऐकली का पेडगावचा शहाणा? ती म्हण तेव्हापासून निर्माण झाली. हा बहादूर खान, त्याला शिवाजी महाराजांनी फार मूर्ख बनवून टाकला की जो स्वतःला खूप हिंदुस्थानातला मोठा सरदार समजत होता. आणि ह्या गोष्टीची बातमी जेव्हा औरंगजेबाला कळली तेव्हा औरंगजेब प्रचंड चिडला. त्याने खरमरीत त्याला खलिता पाठवला, त्याची दक्षिणेतली सुभेदारी काढून देतो वगैरे सांगितलं त्याला. पण इतका मोठा पराभव कशाच्या जोरावर झाला? वेळेचं व्यवस्थापन. किती सैन्याने किती वाजता कुठे पोचायचंय, काय करायचंय, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आखून दिलेल्या होत्या. आपण जेव्हा कोणती गोष्ट नीट आखणी करतो आणि त्याप्रमाणे अंमलबजावणी करतो तेव्हा आपल्याला यश मिळतं. आता आपल्याला कुठे युद्ध करायला जायचं का? तुम्हाला कुठे युद्ध करायला जायचंय? नाही, जायला लागणार. तुमच्यातले सैनिक कोण कोण होणार? सैनिक झाला की युद्ध करायला लागतं की नाही? तर युद्ध करण्यासाठी आधी सगळी तयारी करायला लागते की आपल्याकडे किती घोडे पाहिजे, किती सैनिक पाहिजे, त्यांचं शस्त्रास्त्र आहेत का त्यांच्याकडे, त्यांचं धान्य साठा आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचं नीट नियोजन करून त्यावेळी तिथे पोचणं ही महत्वाची गोष्ट आहे. आणि एका जरी माणसाने चूक केली असती तर काय झालं असतं? समजा त्या तुकडीतले 100 सैनिक तसेच लढत बसले असते तिथे, तर काय झालं असतं? ते शत्रूच्या हाती पकडले गेले असते, शत्रूने मारून टाकलं असतं त्यांना. एवढी मोठी लढाई झाली पण महाराजांचा एकही सैनिक त्याच्यात मरण पावला नाही किंवा जखमी झाला नाही. सगळे व्यवस्थित जीव वाचवून आपला परत आले. म्हणजे आपण आता आपण ह्या जमान्यात जेव्हा वावरतो तेव्हा आपण प्रत्येक गोष्टीचा फायदा तोटा ह्या गोष्टीचा हिशोब मांडतो की नाही? तुम्हाला पण गणितात शिकवतात की नाही, फायदा तोट्याची गणित असतात ना. मग ह्या सगळ्या ह्याच्यात तोटा कोणाचा झाला? बहादूर खानाचा झाला. आणि फायदा कोणाचा झाला? शिवाजी महाराजांचा झाला. कशामुळे झाला? आणि सगळं नियोजन व्यवस्थित केल्यामुळे झालं. हीच गोष्ट आपल्या आयुष्यात आपल्याला रोज करायला पाहिजे. आपण किती वाजता उठायचं, किती वाजता झोपायचं, कोणत्या वेळेला कोणता अभ्यास करायचा. आणि असं नाही काही की महाराजांचे जे सैनिक होते ते काही फक्त 24 तास युद्ध करत नव्हते.
त्यांची त्यांची त्यांच्या घरी शेती होती, ते अन्य कलाकुसरीत असायचे. ह्या सगळ्या गोष्टींचं प्रत्येक माणसा माणसाच्या टप्प्यापर्यंतचं नियोजन केलेलं असतं आणि त्यासाठी मोठी यंत्रणा असते. त्या शिवाजी महाराजांच्या सोबत त्यांचं अष्टप्रधान मंडळ होतं, त्याच्याखाली त्यांच्या हाताखालचे वेगवेगळी माणसं होती. मग त्याला गडाचा हवालदार म्हणायचं, कारखानवीस म्हणायचं, फडणवीस म्हणायचं, सबनीस म्हणायचं, घाटाची वाहतूक सांभाळणारी लोक होती, घाटातले जकातनाके सांभाळणारे होते. अशी सगळी मोठी यंत्रणा असते. हे सगळे नीट कधी काम करू शकतात? जेव्हा आपण प्रत्येक गोष्ट वेळेवर करतो. महाराजांच्या काळात कधीही कुठल्याही गोष्टीला वेळ गेला नाही फुकट. अजून एक गोष्ट होती, मुरारबाजी देशपांडे नाव ऐकलंय तुम्ही? कोणासोबत लढला होता तो? दिलेर खान, बरोबर. कुठल्या किल्ल्यावर लढाई झाली होती ती? पुरंदर. तर या पुरंदरच्या किल्ल्यावर जेव्हा मुरारबाजी देशपांडे त्यांच्या सैनिकांसकट लढत होते, त्यावेळेला दिलेर खान आणि मिर्झा रजे जयसिंग यांच्या मोठ्या फौजेने त्या सगळ्या पुरंदराला वेढा दिला होता आणि मोठ्या लांब पल्ल्याच्या तोफा त्यांनी तिथे वरती आणून ठेवल्या होत्या आणि त्यामुळे त्यांना वरनं खाली येता येत नव्हतं, हल्ला करता येत नव्हतं आणि त्यांच्याकडचा दारुगोळा पण संपत आला होता. ह्या एवढ्या कडक पहाऱ्यातनं ही बातमी मुरारबाजींनी शिवाजी महाराजांच्यापर्यंत पोहोचवली की आम्हाला दारुगोळा हवा आहे, रसद पुरवठा हवा आहे. आणि मग त्याचं नियोजन झालं. अख्खा एवढा कडक शत्रूचा वेढा असताना सुद्धा मराठ्यांचं सैन्य एक तुकडी छोटी त्या वेढ्याच्या ठराविक ठिकाणी कुठे कमी सैनिक आहेत, कुठे नाही आहेत, कुठे जास्त आहेत, या सगळ्याचा अभ्यास करून तिथे गेले आणि त्यांनी वेळेवर मुरारबाजी देशपांडेंना वरती सगळे हत्यारं, दारुगोळा, तोफांचे साहित्य हे सगळं पोहोचवलं. आणि मग मराठ्यांची तुकडी खाली आली आणि त्यांनी दिलेर खानाने ज्या मोठ्या लांब पल्ल्याच्या तोफा तिथे आणल्या त्या वरती गडाच्या पायथ्याशी, त्याच्यात खिळे ठोकून दिली. त्यामुळे त्या तोफा निकामी झाल्या, कारण तोफेला बत्तीच देता येईना, त्यामुळे त्यातनं दारुगोळा ठासता येत नव्हता. या सगळ्या गोष्टी कशामुळे शक्य होतात? योग्य नियोजन केल्यामुळे. त्यामुळे आपल्या आयुष्यात आपल्याला प्रत्येक गोष्टीचं नीट प्लॅनिंग, नियोजन हे अत्यंत गरजेचं आहे. आत्ता तुम्ही फक्त शिकता, उद्या तुम्ही नोकरी करायला जाल, व्यवसाय स्वतःचा एखादा निर्माण कराल, तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही प्रत्येक गोष्ट किती वेळेवर करता ही फार महत्वाची गोष्ट आहे. अभ्यासाच्या बाबतीत पण तेच असतं. गणिताचा अभ्यास कधी करायचा, विज्ञानाचा अभ्यास कधी करायचा, इतिहासाचा कधी करायचा, होमवर्क कधी करायचं. आणि नुसतं होमवर्कच करायचं असतं का तुम्हाला? त्याच्यातनं नुसतं प्रश्नांची उत्तरं देऊन पास व्हायचं आहे का तुम्हाला ज्ञान मिळवायचं असतं?
ज्ञान मिळवायचं असतं. मग त्यासाठी तुम्ही काय करायला लागतं? अवांतर वाचन करायला लागतं. तुम्हाला तुमचे सर मॅडम सांगतात ना की ही ही पुस्तकं वाचा, तुमच्या लायब्ररीत काही पुस्तकं असतील ती वाचा. प्लस तुम्हाला तुमचं शरीर दणकट ठेवायचं आहे, त्यासाठी व्यायाम करायला पाहिजे. आता हे महाराजांचे सैनिक ते नुसतेच सैन्यात लढत राहिले असते का? त्यांनी त्याच्या आधी व्यायाम केला नसता तर लढू शकले असते का? अभ्यास केला नसता तर? सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायला पाहिजे. तसंच तुम्हाला पण व्यायाम करायला पाहिजे, खेळायला वेळ ठेवायला पाहिजे, व्यायामाला वेळ शिल्लक ठेवायला पाहिजे. हे सगळं करणं फार अवघड असतं. आणि हे आत्ता लहानपणी आपल्याला जर सवय लागली ना तर ते आयुष्यभर सवय लागते. आता आमच्या प्रोजेक्टच्या कामासाठी आम्ही कुठे कुठे काम करत असतो, मोठ्या मोठ्या ठिकाणी 5-5, 10-10 हजार लोक तिथे काम करत असतात आमच्यासोबत. आम्ही जर हे नीट पाळलं नाही तर ते 10,000 माणसं नुसतीच बसून राहतील की नाही? त्यांना काम करायला काम पाहिजे तर नुसतेच पैसे द्यायचे त्यांना आपण. शिवाजी महाराजांच्या काळात प्रत्येक सैनिकाला पगार दिला जात होता, त्याच्यात त्या सैनिकाचं पोट भरेल याची व्यवस्था केली जायची, पण त्याचबरोबर त्या सैनिकाने जीव लावून लढणं पण अपेक्षित होतं. जेव्हा लढाया नसायच्या तेव्हा हे सगळे शेतात येऊन काम करायचे. त्या शेतातलं उत्पन्न कसं वाढेल ह्याच्याकडे शिवाजी महाराजांनी लक्ष दिलं. ज्यांना अडचण आहे, कोणाकडे बी बियाणं नाहीये, कोणाकडे शेतीसाठी नांगर नाहीये, कोणाकडे बैलजोडी नाहीये, या सगळ्या गोष्टीची वेळेवर त्यांनी माहिती घेतली आणि ती आलेल्या माहितीचा उपयोग करत त्या त्या माणसांना मदत केली. आणि त्यामुळे प्रत्येक शेतकरी काहीतरी काम करायला लागला. शेती जी अशी पडीक होती ती लागवडी खाली आली, त्यातनं उत्पन्न मिळायला लागलं आणि उत्पन्न मिळायला लागल्यामुळे त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला पण उत्पन्न मिळालं आणि त्यातनं सारा भरता आला, कर भरता आला, म्हणून स्वराज्याला पण उत्पन्न मिळालं. हे त्यांनी केलं नसतं तर स्वराज्याला उत्पन्न मिळालं नसतं, माणसं अशीच बसून राहिली असती. घरात नीट नसेल तर लोक बाहेर कशी लढायला जाणार? त्यांचं घर नीट आहे म्हणून ती बाहेर लढायला जाऊ शकत होती. हे सगळं उत्तम नियोजनामुळे शक्य असतं. तुम्हाला काही विचारायचंय? प्रश्न कोणाला? कसे नियोजन करायचं, काय करायचं? आवडली गोष्ट? आता शिवाजी महाराजांच्या अशा अन्य गोष्टी तुम्ही शोधून काढणार इतिहासाच्या पुस्तकातनं?
हे झालं मोठ्या लेव्हलवरचं किंवा मोठ्या पातळीवरचं व्यवस्थापन कसं करायचं ते त्यांनी त्याचं महत्त्व सांगितलं. पण आता तुम्ही लहान आहात, मोठं झाल्यावर तुम्हाला जर वेळेचं व्यवस्थापन करायचं असेल तर त्याची सवय तुम्हाला आत्तापासून करायला हवी.
तुमच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्ही वेळेत कशा करायच्या याची सवय जर तुम्ही आतापासून लावली तर मोठं झाल्यावर तुमच्या कामामध्ये तुम्ही ते फॉलो करू शकाल. आत्तापासूनची जी सवय तुमच्या अंगात मुरली असेल ती तुम्हाला पुढे उपयोगात येईल. आता तुम्ही लहान आहात, तुम्ही विचार कराल की वेळेचं व्यवस्थापन सगळ्यांनी सांगितलं, पण ते कसं करायचं, बरोबर आहे? तर त्याच्याविषयी मी आज तुम्हाला सांगणार. आणि असं नाही की एक मी काय तुम्हाला एक फॉर्मॅट सांगितला म्हणजे प्रत्येकाने तसंच करायचं. प्रत्येकाचा वेगळा वेगळा विचार असू शकतो, प्रत्येकाची वेगळी वेगळी गरज असू शकते, त्यानुसार तुम्ही त्याच्यात छोटे छोटे बदल करू शकता, बरोबर आहे? पण आपल्याला सगळ्यांना मिळालेला वेळ जो आहे तो एक फिक्स्ड आहे. दिवसाचे आपल्याला किती तास मिळतात? 24 तास मिळतात. प्रत्येकाला 24 तास मिळतात. एकही सेकंद कोणाला जास्त मिळत नाही आणि एकही सेकंद कोणाला कमी मिळत नाही. तरी सुद्धा काही लोक आपल्याला आयुष्यामध्ये खूप यशस्वी झालेली दिसतात. तुमच्याच वयाची आता काही लोक जी आहेत, काही मुलं जी आहेत, पुढे जाऊन तुम्हाला वाटेल की अरे हा तर माझ्याबरोबर होता, आम्ही एकाच वर्गात शिकत होतो, पण हा किती मोठा झालेला आहे, त्या मानाने मी किती मागे राहिलोय. याचं कारण काय? आता तुम्ही तुमचा वेळ वाया घातलेला आहे. हे बघा, आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट कष्टाशिवाय मिळत नाही. आयुष्यात आपल्याला कधी ना कधी कष्ट करावेच लागतात. तेव्हा जर तुम्ही लहान वयात कष्ट केले तर तुम्ही मोठेपणी तुमच्या भाषेत चिल राहू शकाल, मजा करू शकाल. आणि आता जर तुम्ही मजा केली तर केव्हा कष्ट करावे लागतील? खूप मोठं झाल्यावर खूप कष्ट करावे लागतील. आता तुम्हाला खाण्यापिण्याची सगळी सोय आहे, कपडे लत्ते आहे, पुस्तकं आहे, इतर क्लासेस ट्युशन्स आहे, या सगळ्यांची सोय तुमचे आई बाबा करतात.